नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ढालगाव येथील रामचंद्रराव फाटे विद्यालय मधील विद्यार्थ्यांचा सत्कार. सावनेर तालुक्यातील ढालगाव येथील श्री पांडुरंग देवस्थान शिक्षण संस्थाद्वारा संचालित रामचंद्रराव फाटे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घणघणीत यश मिळवले असून शाळेचा निकाल 100% लागला आहे. या शाळेतून प्रथम येण्याचा मान कुमारी तनुजा सुधाकर शिवारे हिने 88% गुण घेतले असून दुसरा क्रमांक कुमारी सुप्रिया रणजित डोंगरे हिने 87.20% गुण घेतले असून तिसरा क्रमांक कुमारी मोनाली ईश्वर डाखरे हिने 84.60% घेऊन शाळेची शान वाढवली असून या शाळेने आपली परंपरा कायम ठेवली आहे. मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने संस्थेचे सचिव तथा माजी मुख्याध्यापक स्क्वेअर डोके प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रामुख्याने मुख्याध्यापक वासुदेव बांदरे, सुधाकर मोतकर, किशोर ठाकूर, अमोल मुलतेली, राजकुमार तवले, स्वाती नाखले, रेखा पांडे, ज्ञानेश्वर डहाके, भास्कर मोवाडे व इतर शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.